नमस्कार, माझे नाव ज्ञानदा शिरीष डोंगरे. आज मी Shraddha Classesमध्ये पुन्हा एकदा आलेली आहे तुम्हाला सगळ्यांनाच N M M Sचा शेवटच्या दिवसांमध्ये कसा अभ्यास करायचा हे सांगण्यासाठी. मी दोन हजार तेवीस चोवीस या बॅचची विद्यार्थिनी, श्री सोमनाथ पवार सर यांच्या Shraddha Classesमध्ये शिकलेली आहे आणि मी आज तुम्हाला काही थोड्या टिप्स कि म्हणा किंवा मग थोडा गायडन्स देणार आहे N M M Sचा शेवटच्या एक दोन महिन्यांमध्ये कसा अभ्यास करायचा यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा N M M S या परीक्षेचे मुख्य दोन पेपर असतात, एक सॅट आणि एक मॅट. त्यातला पहिला पेपर मॅटचा होतो आणि नंतर सॅटचा होतो. मॅट या पेपरामध्ये फक्त बुद्धिमत्ता हा विषय असतो, तर सॅट या पेपरमध्ये भूगोल, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि गणित हे विषय असतात. मॅट मॅट या पेपरासाठी तयारी कशी करायची शेवटच्या दिवसांमध्ये, तर त्याचा फक्त आणि फक्त जास्तीत जास्त सराव करा. त्यामध्ये फक्त बुद्धिमत्ता हा विषय असतो. बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला क्लुप्त्या वापराव्या लागतात भरपूर, त्यामुळे प्रत्येक टाईपचे क्वेश्चन्स सोडवा आणि त्या प्रत्येक टाईपमध्ये कोणत्या कोणत्या क्लुप्त्या वापरल्यात त्या नीट समजून घ्या आणि त्या क्लुप्त्या इतर कोणत्या प्रश्नांमध्ये कशा वापरता येतील हे पहा. त्याच टाईपचे प्रश्न असतात, फक्त त्यातील नावं किंवा संख्या चेंज केलेल्या असतात, बाकी पॅटर्न सेमच असतो प्रश्नांचा. आणि सॅटच्या पेपराचा अभ्यास म्हटला तर सॅट पेपरामध्ये गणितासाठी तर तुम्हाला सराव नक्कीच करावा लागणार आहे. वेगवेगळ्या पद्ध वेगवेगळ्या पद्धतीची उदाहरणं सोडवावी लागणार आहेत तुम्हाला आणि त्यात ज्या संकल्पना असतील, क्लुप्त्या असतील, जी सूत्रं असतील ते सगळं तुम्हाला पाहावं लागणार आहे. त्या सूत्रांचा कसा वापर होतोय ते पाहावं लागणार आहे. त्याचप्रमाणे ज्या क्लुप्त्या आहेत त्या कशा वापरण्यात येत आहेत ते पाहावं लागणार आहे. तुम्हाला ती उदाहरणं सोडवता येत आहेत का, कोणत्या टाईपची उदाहरणं तुम्हाला समजत नाही आहेत आणि कोणत्या टाईपची उदाहरणं तुम्हाला सोपी जात आहेत ते पाहावं लागणार आहे. शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सचा आधार घेतला तर उत्तमच. त्यातनं तुम्हाला थोडंसं नॉलेज भेटेल की कशा प्रकारचे प्रश्न मेन पेपरात येणार आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवर जास्त भर द्यावा लागेल, कोणत्या टॉपिकचं किती वेटेज आहे ते पण समजणार आहे आणि त्या वेटेजनुसार तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळणार आहेत. सॅटच्या पेपरसाठी अजून सामाजिक शास्त्र आणि विज्ञानचं काय करायचं हा प्रश्न तुमच्या मनात असेलच. मग त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त वाचन करायचं आहे. मग त्यात तुम्ही नोट्सचा पण आधार घ्या, पाठ्यपुस्तकांचा पण आधार घ्या. ह्या दोन्ही गोष्टींचा आधार घेतला तर तुमचं परिपूर्ण वाचन नक्कीच होणार आहे आणि तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न असतात हे पण समजणार आहे आणि समजा एखादा प्रश्न कधी विचारला नसेल आणि तो अचानक आला तर पाठ्यपुस्तकांच्या वाचनामुळे तो पण प्रश्न तुम्हाला लगेच सुटणार आहे. त्यामुळे तुम्ही नोट्स आणि पाठ्यपुस्तक या दोन्ही गोष्टींचं वाचन करा. त्याचप्रमाणे प्रश्नपत्रिका तुम्हाला जितक्या सोडवायला भेटतील तितक्या सोडवा. सर प्रश्नसंचामधले प्रश्न घेत असतात, सरांनी दिलेले प्रश्नसंच वेळ लावून व्यवस्थित सोडवा. मुद्दामून मागं उत्तरं पाहणं, त्या पुस्तकातली उत्तरं पाहणं ह्या गोष्टी आता करू नका. अशा गोष्टींना पूर्ण आळा घाला आणि फक्त आणि फक्त स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या हिमतीवर तुम्ही किती सोडवू शकता हे पहा. म्हणजे तुम्हाला स स्वतःला किती येते हे समजेल. आणि अजून सांगायचं झालंच तर तुम्ही जितका प्रामाणिकपणा ठेवाल तितकं चांगलं यश तुम्हाला भेटेल. अजून जेव्हा एक दोन दिवस असतात परीक्षेला तेव्हा असं म्हणतात की शेवटच्या दिवशी काही अभ्यास करायचा नाही, जास्त स्ट्रेस घ्यायचा नाही, पण तुम्ही तसं करू नका. थोडं तरी अभ्यासाच्या संपर्कात राहावा, जसं की क्लुप्त्या पाहणं, नुसतं वाचन करणं आणि मेन म्हणजे पॅसिव्ह रीडिंग करू नका, ॲक्टिव्ह रीडिंग करा. आता हे पॅसिव्ह रीडिंग काय असतं तर फक्त पानं उलटणं, वाचत वाचत जाणं. ह्या पॅसिव्ह रीडिंगमधून काय होतं, आपल्याला जे आहे ते तर काही समजत नाही, आपलं आपल्या मनात भरपूर विचार सुरू असतात, त्याच्यामुळे आपण फुल डिस्ट्रॅक्टेड असतो. त्याहून पॅसिव्ह रीडिंग करण्यापेक्षा वाचत जावा आणि त्यातले कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत ते लिहून ठेवत जावा. अशामुळे तुम्हाला त्या धड्यातले किंवा त्या पुस्तकातले जे मेन मुद्दे आहेत ते पण लक्षात राहतील आणि अभ्यास पण होऊन जाईल. परत तुम्हाला सांगायचं झालं तर प्रश्नपत्रिका जसं सांगितल्या त्या ज्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत तुमच्या सोडवून झाल्यात त्या पुन्हा एकदा बाहेर काढा, त्या चाळायला घ्या, त्यात बघा कोणते कोणते प्रश्न सारखे आहेत. प्रश्नपत्रिकांमध्ये पहा कोणते प्रश्न सलग तेच आलेत किंवा त्याच टाईपचे आलेत, त्यामुळे तुम्हाला अजून सोपं होईल अभ्यास करणं. आणि तुम्हाला सरांनी आत्तापर्यंत जितका गायडन्स दिला आहे त्यानुसार जर तुमचा सत्तर टक्के अभ्यास झाला असेल, तीस टक्के आहे तो फक्त तुम्हाला करायचा आहे आणि तो वाचनामुळे आणि प्रश्न सोडवण्यामुळेच होणार आहे. तुम्ही जितका स्वतःचा वेळ त्यात द्याल तेवढं तुम्हाला यश चांगलं भेटणार आहे. आणि तुम्हाला जर आउट ऑफ मार्क हवे असतील तर नक्कीच तुम्ही जे वाचन कराल ते पहाटेच्या वेळी केलंच पाहिजे. ह्याच्या आधी मी तुम्हाला एकदा सांगितलं की तुम्हाला जो वेळ सूट होतोय त्यावेळी करा, पण आता उरलाय एक महिना आणि तुम्ही करून करून किती किती करणार, किती लक्षात ठेवणार हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला असेल. मग सगळ्यात बेस्ट उपाय ह्याच्यावर की सकाळी लवकर उठून वाचन करा.
सकाळी लवकर उठून वाचल्याने, जसं आदितीने सांगितलं, शंभर टक्के ब्रेन हा कार्यरत असतो आपला. तर त्यात सकाळी वाचन केल्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. आणि मी तर म्हणेन संध्याकाळी तुम्ही जेव्हा झोपता त्या टायमिंगला तुम्ही क्लुप्त्या वापरण्या वापरण्यात येणारे जे प्रश्न आहेत ते सोडवा. त्याच्यामुळून आपला हात सतत त्या त्या गोष्टींमध्ये त्या त्या क्रिया करत असतो आणि आपल्याला झोपेची जी सवय असते ती थोडी दूर होते. आपण त्या प्रश्नांमध्ये पूर्ण व्यस्त होतो आणि आपल्याला तो प्रश्न सुटल्याशिवाय चैन पडत नाही. त्याच्यामुळून तुम्ही संध्याकाळच्या वेळेला गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयांचा अभ्यास करा. आता तुम्ही तुमचं टाईमटेबल बनवलं असेल, कोणी बनवलं नसेल ठीक आहे, पण तुम्ही सकाळी उठल्यावर हे ठरवा की मी ह्या दिवसात हा अभ्यास करणार आणि स्वतःला एक डेडलाईन द्या. डेडलाईन देणे म्हणजे दिवस दिवस संपेपर्यंत माझं हे हे काम झालेलंच पाहिजे. यानुसार तुम्ही चालला तर नक्कीच तुमचा त्या त्या दिवशी तो तो टॉपिक कंप्लीट होईल आणि तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. शेवट तुम्हाला सांगायचं म्हणजे आता एन एम एम एसच्या परीक्षेला एकच महिना राहिला असेल, कदाचित एकच महिना राहिला आहे. मग त्या एका महिन्यात तुम्हाला जितकं इम्पॉर्टंट वाटते आणि जितकं शक्य होईल तितका वेळ अभ्यासातच द्या. इतर गोष्टींना थोडा आळा घाला. मेन म्हणजे फोन. हा फोन जितका फायदेशीर आहे तितकाच घातक आहे. तुम्ही फोनवर ज जेवढा चांगला वेळ घालवाल तेवढा नक्कीच फोन तुम्हाला साथ देईल, पण जितका वाईट वेळ घालवाल तितकाच तो तुमच्या करिअरसाठी पण घातक आहे. आणि आठवीचं एन एम एम एसचं असेल, स्कॉलरशिपचे असेल, जोही अभ्यास आहे तो इथपर्यंतच मर्यादित नाही आहे, तो इथून पुढंसुद्धा उपयोगी येतो. त्याच्यामुळून तुम्ही ह्या अभ्यासाला हलक्यात घेऊ नका. हा अभ्यास जितका शक्य आहे तितका मनापासून आणि सगळ्या संकल्पना व्यवस्थित आत्मसात करून मगच करा. नुसता करायचा म्हणून करू नका. इथून पुढं प्रत्येक गोष्टीमध्ये येत या दोन्ही परीक्षेतील ज्या ज्या संकल्पना आहेत त्या सगळ्या आपल्याला पुढच्या ज्या काही इयत्ता आहेत किंवा तिथूनही पुढे सगळीकडं उपयोगी पडतात. त्यामुळे जर तुम्ही आत्ताच तुमचा पाया पक्का केला तर पुढच्या इयत्ता पण तुम्हाला सोप्या जातील. आणि शेवट सांगते की अभ्यास चांगला करा आणि सरांच्या क्लासचं नाव अजून मोठं करा आणि तुम्हाला एन एम एम एस आणि स्कॉलरशिप या दोन्ही परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा.